Dhule तालुक्यातील सोनगीर येथील एकोणवीस वर्षीय जयदीप पाटील या फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्याने विषप्राशन करून आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना उघडकीस आली आहे. जयदीप हा नवोदय विद्यालयाचा हुशार विद्यार्थी होता. गतवर्षी नीट परीक्षा उत्तीर्ण न झाल्यामुळे तो नैराश्यात गेला होता, अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे. या घटनेने सर्वत्र ग्रामस्थ हळहळ व्यक्त करीत आहेत.
दरम्यान घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी स्वतः सोनगीर येथे जाऊन जयदीपच्या आई वडिलांची भेट घेत त्यांना धीर दिला. व्यस्त वेळापत्रक असून देखील त्यांनी वैयक्तिकरित्या भेट देऊन कुटुंबांच्या दुःखात ते सहभागी झाले व संवेदनशील दृष्टिकोन त्यांनी दाखवला. जयदीपच्या दोन बहिणी या उच्च पदावर कार्य करत आहेत. एक बी ए आर सीमध्ये तर दुसरी मिलिटरी नर्सिंग सेवेत कार्यरत आहे. जयदीपचे वडील बी एस सी गणित शिक्षण घेतलेले असून संपूर्ण कुटुंब सुशिक्षित आहे. या घटनेनंतर विद्यार्थी तणाव, मानसिक अस्वस्थता आणि अभ्यासातील दडपण या गंभीर सामाजिक प्रश्नांवर पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. अशा घटनांना आळा घालण्यासाठी घरातील संवाद, समुपदेशन आणि शैक्षणिक संस्थांमधील मानसिक आरोग्य सहाय्य प्रणाली अधिक मजबूत करणे गरजेचे आहे. पोलीस विभागाकडूनही संवेदनशीलतेने अशा प्रसंगी कुटुंबांना मानसिक आधार दिला जात आहे. पुढे काय हवे याकरिता मदत दिली जाते. संबंधित विभागाकडून देखील अशा भेटी दिल्या गेल्या पाहिजेत. फाईलपलीकडे जाऊन कर्तव्य करण्याची आणि समाजात आवश्यक घटकापर्यंत पोहोचवण्याची इच्छाशक्ती निर्माण व्हायला हवी, अशी अपेक्षा जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी या घटनेच्या निमित्ताने व्यक्त केली आहे.